अहमदनगर जिल्ह्यात मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे माणसांसह जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. जिल्ह्यात सध्या दोनशे अठ्ठेचाळीस पाण्याच्या टँकरद्वारे चार लाख तेवीस हजार जनतेची तहान भागवली जातीये. नगर जिल्ह्यातील दक्षिण भाग हा उन्हाच्या तीव्रतेनं होरपळून निघालाय. या भागात पाणी टंचाईची बिकट स्थिती निर्माण झाली आहे. या भागात पाण्याचे टँकर भरण्यासाठी पाण्याच्या उद्भवांची संख्या मोजकी असल्यानं प्रशासनाची देखील मोठी अडचण होतीये. तर नगर तालुक्यात एकशे पाच गावे असून त्यातील पंचावन्न ते साठ गावात तीव्र दुष्काळ स्थिती आहे. तालुक्यातील घोसपुरी योजना दोन दिवसांपूर्वी विसापूर तलावातील पाणी आटल्यानं बंद झाली आहे. यामुळे पंधरा गावातील पाणी एकदम बंद झालंय. आता या गावांसाठी तातडीनं पाण्याचे टँकर सुरू करावे लागणार आहेत. गेल्या दोन महिन्यांपासून नगर तालुक्यातील अनेक गावांमध्ये जनतेला पाण्यासाठी पैसे मोजावे लागतात. L S S News, Ahmednagar.